नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, दोयम बाजार आवार आळेफाट्याला. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात झालेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आज कांद्याला काय बाजार भाव निघालेला आहे, कांद्याची काय परिस्थिती आहे आणि कांद्याची आवक किती आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भरपूर शेतकरी आपला चॅनल पाहतात, पण भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तर मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याचे लाईव्ह लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
रुपये दोनशे एक रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, दोनशे सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, दोनशे ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, दोनशे चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये,
एक, बावन्न, एकसष्ट, सत्तर, त्र्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद. आता पिशवी ऑर्डर एक. मयूर, तू नुसतं आहे ना, पाहू नको.
दोनशे एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, तीनशे रुपये, एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, तीनशे चार,
त्र्याण्णव, पंच्याण्णव, एक, चार,
पाच,
तीनशे पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा रुपये, अकरा रुपये,
सात, नऊ, अकरा,
बारा,
बारा रुपये, तेरा रुपये,
तेरा. बोल ना, बोल.
पंधरा,
तू काय टाइमपास आलाय का? बोल, आलो बोल.
पंधरा कर.
हा,
तीनशे पंधरा रुपये नंदू शेठचे. बोला.
सोळा,
तीनशे सोळा रुपये.
सोड रे पिशवी.
कंडोमा कोण फोडा.
हलकं फुटलं.
तीनशे सतरा रुपये, अठरा, एकोणीस, तीनशे वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, तीनशे पंचवीस, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीनशे तीस, तीनशे तीस कोणाचे?
अठरा, वीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस,
एकतीस, बत्तीस रुपये, तीनशे तेहतीस रुपये, तीनशे तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, तीनशे एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये.
तेहतीस, चौतीस, चाळीस, पन्नास, एकावन्न. ओके.
चला चला पुढं.
यसो व्ही मार्क
बघा बस.
चालत असेल सांग.
हा, सांगतो सांगतो सांगतो.
शंभर रुपये, शंभर, एकशे पन्नास, ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे पाच, दोनशे पाच, दहा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, दोनशे नव्वद रुपये.
सोळा, पन्नास, माऊलीचे साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद.
कोणाला थोडं कोण?
पैसे तोडा.
दोनशे एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव,
पंच्याण्णव.
दोनशे पंच्याण्णव, तीनशे रुपये, तीनशे एक बीट शेट देऊ द्या.
नंदू शेट्टी तीनशे झालं.
तीनशे दोन, तीनशे पाच,
मग पाच बस म्हणतोय.
सहा रुपये, तीनशे अकरा.
बरं अकरा मान त्याला. हा बस बस आता बस गुरुजी.
गुरुजी चला तीनशे अकरा गुरुजी मान. शंभर रुपये, एकशे दहा, वीस, पस्तीस, पन्नास, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, एकशे नव्वद, पंच्याण्णव, दोनशे रुपये.
साठ, नव्वद,
दोनशे एक.
गुरुजी पन्नास रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये. ये मार्का कडे ये मार्का वीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये करा एल मार्क फडगोन.
पन्नास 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 याला
पन्नास, ऐंशी, शंभर, शंभर, एकशे दहा, वीस, एकशे वीस, एकवीस, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये,
शंभर, पन्नास विचारा, पंचावन्न,
एकशे पंचावन्न रुपये, छप्पन, साठ रुपये, पासष्ट रुपये.
पासष्ट कर. बोलायचं का तुला? नंदू शेठ
नंदू शेटला वाडा एकशे पासष्ट.
मयूर
असं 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 थांबा, असं थांबा ना, अंदर सोडून देतो. शंभर रुपये, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे दहा, वीस, पन्नास, दोनशे पंचावन्न, साठ रुपये, दोनशे एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, दोन कोडा, दोनशे पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, दोनशे एक्क्याण्णव.
एकसष्ट, एक्क्याऐंशी, नव्वद,
चांगले कांदे. पंच्याण्णव. पुढे या, पुढे या जरा.
नंदू शेठ.
ए तीनशे पक्का,
तीनशे रुपये, एक रुपया, दोन रुपये, तीनशे पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये,
हा दोन, सहा, तुमचे कांदे कुठे? सात,
तीनशे सात रुपये, आठ रुपये, अकरा रुपये, तीनशे अकरा, बारा, तीनशे तेरा,
अकरा, परत चौदा,
तीनशे चौदा, पंधरा रुपये, तीनशे पंधरा गुणाचे, तीनशे पंधरा रुपये, तीनशे सोळा रुपये, तीनशे अठरा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये.
शंभर एकशे ऐंशी नव्वद दोनशे दोनशे दहा वीस तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ साठ एकसष्ट बोला पटापट
दहा वीस तीस पन्नास साठ बासष्ट
बासष्ट.
हे थोड पिशवी
Speed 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 jet power petrol.
पासष्ट हा
दोनशे पासष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
बहात्तर
नेमकं मीडियम निवडलंय चांगलं बघ.
हा बघ फक्त त्यात दोन रस करा त्या पलीकडे त्याच्यात दोन रस बोला.
एकाहत्तर झाले दोनशे बहात्तर त्र्याहत्तर बीट या माऊली शेठ पंच्याहत्तर.
बहात्तर पंच्याहत्तर ए पाचशे सत्याहत्तर बावकीचे
ओ भाऊकी दोनशे सत्याहत्तर रुपये.
हा तुम्ही म्हटले म्हणजे काय हा सत्याहत्तर पक्का आहे. हा सत्याहत्तर पक्का आहे.
नंदू शेठ शंभर रुपये शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ एकसष्ट पासष्ट सत्तर ऐंशी एकशे नव्वद एकशे नव्वद दोनशे रुपये दोनशे रुपये ट्रिपल ए पन्नास ऐंशी रुपये शंभर रुपये शंभर एकशे पाच रुपये दहा रुपये एकशे दहा रुपये डबल ए
काय नाही ये मार्केट ये एल करा एल
हा लांबडे शंभर एकशे वीस तीस ऐंशी दोनशे दोनशे पाच दोनशे दहा दोनशे अकरा दोनशे पंधरा वीस दोनशे पंचवीस दोनशे पंचवीस कर चेतन दा.
दोनशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस मॅडम
पन्नास रुपये ऐंशी शंभर एकशे ऐंशी एकशे ऐंशी नव्वद दोनशे दोनशे दहा वीस रुपये दोनशे वीस रुपये पंचवीस रुपये दोनशे पंचवीस सव्वीस दोनशे सव्वीस रुपये दोनशे अठ्ठावीस तीस दोनशे पस्तीस चाळीस दोनशे पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये.
अहो किती कांदे
हम्म खंडोबा कोण कोणा
साठ
दोनशे साठ रुपये पासष्ट रुपये दोनशे सहासष्ट रुपये
सदुसष्ट
दोनशे सदुसष्ट अडुसष्ट
सत्तर
दोनशे सत्तर दोनशे एकाहत्तर बहात्तर दोनशे पंच्याहत्तर शहात्तर दोनशे सत्याहत्तर दोनशे ऐंशी एक्क्याऐंशी बोला पटापट ब्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी रुपये दोनशे पंच्याऐंशी रुपये यन मार्क.
ऐंशी एल मग
नळी हा बाळू जास्त पण
नळ्या निवळ्या चालत ना.
डुप्लिकेट माल खंडोबा सारखं बरं पुढे. दोनशे रुपये पंचवीस रुपये दोनशे पंचवीस रुपये, तीस रुपये,
निम्मे काय
दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे साठ, एकसष्ट, बासष्ट, दोनशे पासष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, ऐंशी, या नव्वद, एक्क्याण्णव, तीनशे, तीनशे एक, दोन, दोन, तीन, तीनशे तीन, दहा, तीनशे अकरा, तीनशे अकरा रुपये.
चाळीस, साठ, पासष्ट, ऐंशी, नव्वद, तीनशे, तीनशे एक, तीन, दहा, अकरा. सोड रे किशोर, बरोबर. काय नाव आहे रे बाळू?
एकच शेतकरी वाटतं मला, त्यांचंच आहे का?
बाळू नाव काय?
हे सागर बाळवावटी आहेत का?
आहेत.
तीनशे अकरा झाले. बोलायचंय कोणाला?
बारा, बारा, चौदा, पंधरा, वीस,
बारा, तेरा, तीनशे चौदा, तीनशे पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये मान.
एकवीस.